पाथर्डीत मोकाट गायींचा हैदोस, Mahajan यांना गंभीर इजा. नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता दाखवले धाडस, अखेर गाय ताब्यात. पाथर्डी शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर होत चाललेला असतानाच आज पुन्हा एकदा अशाच एका मोकाट गायीने शहरातील रहिवासी Mahajan यांच्यावर अचानक हल्ला चढवत त्यांना गंभीर जखमी केल्याची घटना घडली. सदर गाय यापूर्वीही अनेक नागरिकांना इजा पोहोचवून परिसरात दहशत निर्माण करत होती, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. घटनेनंतर काही वेळातच परिसरात घबराट पसरली. नागरिकांनी तात्काळ नगरपरिषद प्रशासनाशी संपर्क साधत घटनेची माहिती दिली. यानंतर नगरपरिषदेच्या कर्मचारी पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विशेष म्हणजे या गायीला पकडणे अतिशय धोकादायक होते, तरीही नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अत्यंत धाडसाने आणि कुशलतेने या मोकाट गायीला अखेर ताब्यात घेतले. नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेली तत्परता, समंजसता व कर्तव्यनिष्ठा ही निश्चितच कौतुकास पात्र ठरली आहे. अशा प्रसंगी नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी जो धाडसी पुढाकार घेतला तो शहरवासियांसाठी दिलासादायक ठरला आहे. Mahajan यांना तात्काळ स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पाथर्डीतील मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण असून नगरपरिषद प्रशासनाने अधिक कडक उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. शहरात फिरणाऱ्या मोकाट जनावरांवर नियंत्रण मिळवणे ही काळाची गरज असल्याचेही नागरिक सांगत आहेत.
आज शहरामध्ये मोकाट गाईचा सुळसुळाट असल्याने काही नागरिकांना शहरामध्ये एका गाईने जखमी केलं होतं. पण आज नगरपालिकेचे माननीय मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमची टीम आहे, या टीमने त्या जनावराला पकडण्यात यशस्वी काम केलेलं आहे. तरी त्यासाठी आज माजी नगरसेवक चांद मान्याल यांचंही भरपूर सहकार्य लाभलं. आणखीन गोरक्षक पण यांचं पण भरपूर सहकार्य लाभलं. तरी असंच माननीय मुख्याधिकारी संतोषजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम अशीच चालू राहणार.
विशेष प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी तालुका. अधिक माहितीसाठी star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.